आजकाल 5 वर्षाच्या पोराला जर एखादा अवघड प्रश्न विचारला तर लगेच ते म्हणतंय, थांब Google करतो. याचा अर्थ Google हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक झाला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का गुगलची सुरुवात कशी झाली आणि या कंपनीला Google हे नाव कसं पडलं? गुगलची स्टोरी सुरू होते 1995पासून. लॅरी पेज नावाचा एक विद्यार्थी अमेरिकेच्या स्टॅनफोर्ड विद्यापीठात पदवी करायच्या विचारात असतो. तिथं त्याची ओळख होते तिथलाच एक विद्यार्थी सर्जी ब्रिनसोबत. सुरुवातीला त्यांच्यात काही वादविवाद होतात, पण लवकरच ते चांगले मित्र होतात आणि रूम पार्टनर पण. मग ते आपल्या कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी एक सर्च इंजिन डेव्हलप करत असतात. या सर्च इंजिनचं काम इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या पेजेसला रँक करणं हे होतं. ज्या वेब पेजमध्ये खूप साऱ्या लिंक्स आहेत ते पेज महत्त्वाचं आणि लवकर शोधलं गेलं पाहिजे असा त्या सर्च इंजिन मागचा हेतू होता. त्यांनी त्या सर्च इंजिनला बॅकरॉब असं नाव दिलं. आता आपण बघू या कंपनीचं नाव Google कसं झालं. त्यासाठी मी तुम्हाला एक 1920मध्ये घडलेली गोष्ट सांगतो. त्यावेळी अमेरिकेत एडवर्ड कान्सर नावाचे गणिततज्ज्ञ होते. आपल्या पुतण्या मिल्टनला ते म्हणाले की माझ्याकडे एक 100 शून्य असलेली संख्या आहे आणि त्यासाठी एक छानसं नाव पाहिजे. मिल्टनने Googol हे नाव सुचवलं. त्याची स्पेलिंग होती GOOGOL. कान्सर यांनी ते नाव आपल्या मॅथमॅटिक्स अँड इमॅजिनेशन या पुस्तकात वापरलं होतं. आता जेव्हा 1998मध्ये लॅरी पेजला आपली कंपनी स्थापन करायची होती तेव्हा त्यांना सर्वसमावेशक नाव पाहिजे होतं, कारण त्यांना या सर्च इंजिनच्या माध्यमातून संपूर्ण जगाचा डेटा एका क्लिकवर आणायचा होता. म्हणून त्यांनी हे Google नाव हेरलं आणि थोडी तोडफोड करून आपल्या नवीन कंपनीचं नाव Google असं ठेवलं. इथून सुरू झालेली Google company आज कुठं आहे तुम्हाला तर माहीतच आहे. आज Google या कंपनीची किंमत ही 2 लाख करोड इंडियन रुपीज एवढी आहे. तुम्हाला हा गुगलबद्दल व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.